दोन हजार सतराला पॅरामिलिटरी भरती भरती झालो. दोन हजार अठरा साली MPSC चा अभ्यास सुरू केला. एकोणीसला तलाठी झालो, वीसला S T I S O झालो, एकवीसला बी डी ओ झालो आणि बावीसला आता DYSP झालो. MPSC चे मागचे चार वर्षाचे पाच वर्षाचे कट ऑफ जर बघितले किंवा दोन हजार पंधरा पासूनचे कट ऑफ बघितले, दोन हजार पंधरा साली PSI चं कट ऑफ एकशे दोन समथिंग लागलं होतं, ते आज एकशे चाळीस पर्यंत जाऊन पोहोचलं. म्हणजे त्या स्पीडचा आपल्याला आवाका आला पाहिजे. दोन हजार म्हणजे सात वर्षात इतकं सगळं बदललंय. आपला अभ्यास होतोय का हे सातत्यानं आपण तपासलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं कधी अस्वस्थ वाटतं का की मला आज माझा अभ्यासच झाला नाही असं वाटतं ना? असं जर वाटत असेल तर आपण योग्य ट्रॅकवर आहेत. सिम्पल रूल स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात कुणी पण सांगतं, आठ आठ आठचा, आठ तास झोप, आठ तास अभ्यास आणि आठ तास दुसरं तुम्हाला जे आवडते ते करा. पण त्या आठ तासात फक्त अभ्यास म्हणजे अभ्यासच, दुसरं काहीच नाही. नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? माझं नाव विशाल मुरलीधर नवले. बीड शहरापासून दहा किलोमीटरवर दक्षिणेला एक छोटंसं गाव आहे पाली, त्या गावातील मी आहे. लहानपणापासून अगदी हायवेवरचं गाव होतं, त्यामुळे बाकीच्या गोष्टी ठीक ठीक होत्या, जसं गावात वर्तमानपत्र उपलब्ध असणे, शाळा ॲक्सेसिबल असणे, अशा गोष्टी. आणि कितीही नाही म्हटलं तरी या गोष्टींचा फरक आपल्या व्यक्तिमत्वावर पडत असतो, आपल्या अकॅडमिक्सवर पडत असतो आणि पुढे जाऊन आपल्या यशावर पडत असतो. तर या प्रवासात अगदी मी जिथून सुरुवात झाली त्या गावात, म्हणजे त्या त्या गावात जन्मणं माझं भाग्य होतं असं मी मानतो. आणि तिथून दहावीपर्यंत शिक्षण गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून पूर्ण केलं आणि अकरावी बारावी बीड शहरातच बलभीम कॉलेज म्हणून आहे, बलभीम कॉलेजमध्ये पूर्ण केलं. त्यानंतर पदवीपर्यंतचं शिक्षण देखील बलभीम महाविद्यालय बीड येथून पूर्ण केलं. पदवीला असताना सुरुवातीला मी एन सी सीला होतो आणि एन सी सीला असताना इंडियन आर्मीच्या भरतीची तयारी करणं हे माझं मूळ ध्येय होतं आणि आयुष्याचं ध्येयच ते होतं की इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायचं आणि देशाची सेवा करायची. पण पुढं पुढं जाऊन जसं डिग्री होत आली तोपर्यंत प्रायोरिटी बदलत गेल्या आणि इकडे MPSC च्या क्षेत्राकडे वळलो असं म्हणता येईल. त्या त्याच्या तत्पूर्वी दोन हजार सतरा साली मी पॅरामिलिटरीमध्ये देखील भरती झालो होतो. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स, ज्याला आपण सी I S F देखील म्हणतो, जी देशातील हाय प्रोफाईल लोक असतात त्यांच्या सिक्युरिटीचे आणि जे हाय प्रोफाईल प्लांट वगैरे असतील त्यांच्या सिक्युरिटीचं काम करते, अशा सी I S एफमध्ये भरती झालो होतो. परंतु डिग्रीच्या शेवटच्या वर्षात किंवा त्या एक शेवटच्या एक दोन वर्षात असल्यामुळे त्यावेळेस कुठंतरी जाणवायला लागलं होतं की आपण हे सगळं सोडून MPSC केली पाहिजे. बऱ्याचदा असतं असं असतं की आपण वेगवेगळ्या प्रेरणांनी येत असतो. जसं शादी में जरूर आना बघितलं किती लोकांनी?
<laughs> तर मग आपण असं काहीतरी डोक्यात घेऊन येत असतो आणि ते एकदम क्षणिक प्रेरणा असतात, म्हणजे आपण थोड्या दिवसापुरतं ते होत असतं आणि आता शेवट कुठंच होत नाही असं मला वाटतं. शेवटपर्यंत अभ्यास करायला आतून जे येतं ना आपल्या, मग त्याला काहीतरी अशा ठाम गोष्टी असल्या पाहिजेत आपल्याकडं. जसं म्हणजे काहीतरी करायचं, स्वतःला जर सिद्ध करायचं तर आपल्याला काहीतरी करायचं, कारण अशी दखल कोणी घेत नाही. चमत्काराशिवाय नमस्कार नसतो, माहिती आहे सगळ्यांना. तर मग काहीतरी करायचं आपल्याला, आपलं कोणीतरी रेकॉग्नाइज घेतलं पाहिजे, आपली कोणीतरी दखल घेतली पाहिजे, असं जर वाटत असेल तर आपल्याला ते करायचंय. आणि मी सांगत होतो की दोन हजार सतराला पॅरामिलिटरी भरती भरती झालो, दोन हजार अठरा साली MPSC चा अभ्यास सुरू केला, एकोणीसला तलाठी झालो, वीसला S T I S O झालो, एकवीसला बीडीओ झालो आणि बावीसला आता DYSP झालो. मध्ये अजून एक दोन होत्या पण त्या सार्वजनिक व्यासपीठावर कुठेही सांगितल्या नाही. कारण ह्याचं झालं असं होतं की दोन हजार सतरा साली पॅरामिलिटरीमध्ये भरती झालो आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात असं असतं की सरकारी नोकरी मिळाली म्हणजे त्यांना ते केलं पाहिजे आणि स्वतःच म्हणजे आयुष्य सुधारतं एक नोकरी असली तरी, असं आपल्या ग्रामीण भागात मानतात. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं, फक्त घरच्यांनी पाठिंबा दिला, बाकी मित्र वगैरेंचं म्हणणं होतं की बाबा तू कर, तू केलं पाहिजे, किंवा इतकी चांगली संधी चालून आली तर का डावलतोयस तू, अशा वारंवार संधी येत नसतात, मग संधी हुकली की परत हुकत जाते. पण त्यावेळेस थोडं धाडस केलं आणि MPSC करण्याचा निर्णय घेतला आणि मला वाटतं ते निर्णय पुढे जाऊन माझा बरोबर ठरला आता असं वाटतंय मला. आणि हा निर्णय घ्यायला मग त्याला आपल्याला परत घरी थोडा आपल्याला पाठिंबा असायला लागतो, कारण एकटा MPSC आपण मी सारखं म्हणत असतो की MPSC आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस एकटे करत नसतो, तिथं आपलं सगळे कुटुंब करत असतं. MPSC कुठली कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना तितकं डेडिकेशन द्यायला लागतं, नाहीतर मग या क्षेत्रात पाच वर्ष दहा वर्ष असे जातात आणि आयुष्याचं आपण उमेदीचे वर्ष वाया घालवतो. आणि बऱ्याचदा मी म्हणजे काहीतरी प्रेरणा देणारं बोलणं किंवा अनावश्यक म्हणजे मी त्याला हवा भरणं म्हणत असतो, हवा भरण्यापेक्षा खरं बोललेलं कधी चांगलं असतं. ह्या मी असंच तुमच्यासारखं बसलो होतो दोन हजार अठराला कुठल्या तरी कार्यक्रमात, तिथं सांगितलं होतं वक्त्यानं एका की तुमच्यापैकी सगळे होणार नाहीत, काहीतरी होतील, त्या काहीतरीमध्ये मी होतो याचा आनंद आहे मला. आणि इथं पण परत तसंच आहे की सगळे होत नसते, त्याच्यासाठी मग आपल्याला जर अं, शंभर लोकांच्या रेसमध्ये पहिले यायचे तर काय करायला लागतंय? बाकी मी सांगतो आधी, नंतर तुम्ही सांगा. बाकी नव्याण्णव लोकांपेक्षा वेगळं काहीतरी करायला लागतं आणि थोडं जास्त इंटेन्सिटीने करावं लागतं, थोडं जास्त क्षमतेने करावं लागतं.
आणि तेच केलं. याच्यामध्ये कसं होतं की दोन हजार वीसला कोविड आला आणि कोविडमध्ये इतका वेळ मिळाला रिकामा की लायब्ररी सोडून मी लायब्ररी सोडून दिली. सरांनी उल्लेख केला की सगळं घरी राहून केला अभ्यास किंवा गावाकडे राहून केला, तर लायब्ररी सोडली. गावाकडे राहून काय बाय चॉईस केला नव्हता, कोविडमुळं लायब्ररी सोडायला लागली आणि तिथून पुढे जे कंटिन्यू झालं तर ते मग घरी राहून अभ्यास करण्यातच थोडा आनंद येत गेला आणि बाकीचे डिस्टर्बन्स कमी असतात. जसं आपण बाहेर बघतो की आपण लायब्ररीला आल्यावर मित्र मिळतात, मित्रांसोबत मग वेळ घालायला लागतो. तर अशा गोष्टींपासून मी वाचत गेलो. आता एक त्याच्यामुळे एक यश मिळालं मला वाटतं. थोडं इतरांच्या तुलनेत थोडं लवकर मिळालं, कारण उशिरा सुरुवात करून देखील वीसलाच झालो एस टी I S O आणि नंतर बीडीओ पण झालो. गेल्या वर्षी दोन हजार एकवीसला अठरावा रँक असताना देखील मला बीडीओ मिळालं, कारण त्या वर्षी आपण फॉर्म भरताना काय करतो, रँडमली भरत असतो आणि सगळ्या सूचना अटी जे ना ते काळजीपूर्वक न वाचता आपण भरत असतो. मी पण तेच केलं आणि शेवटी एक वर्ष उशिरा मला DYSP मिळालं. याचं एक वर्ष आत्ताच उशिरा म्हणजे शेवटचं ज्यावेळेस ते काय प्रमोशन असेल, आय जी असेल किंवा डी I G असेल, ते एक वर्ष कमी मिळणं. तर या सगळ्या गोष्टीचा खूप मोठा परिणाम आपल्या जीवनावर पडत असतो. म्हणून हे फॉर्म वगैरे भरणं काळजीपूर्वक आपण केलं पाहिजे. तर आणि त्यानंतर मी थोडं एक आता अभ्यासाच्या दृष्टीने थोडं बोलूयात. एक जनरल मला जे लोक प्रश्न विचारतात ती प्रश्न मी तुम्हाला सांगेल, म्हणजे त्या प्रश्नाचे उत्तर मी स्वतःहून सांगतो आणि तुम्हाला जर काही वाटलं तर ते तुम्ही मला विचारू शकता. माझ्याकडे काही लिहिलेले प्रश्न आहेत, मी तुम्हाला ते प्रश्नांची उत्तर माझ्या साईडनं सांगतो आणि त्यात तुम्हाला जर काही वेगळं काही वाटत असेल तर तुम्ही ते शेवटी विचारू शकता. आपण जर बघितलं, मी तसं बऱ्याच जागेवर एक गोष्ट सांगितलेली, तुम्ही कुठं ऐक ऐकलं असेल, युट्यूबला पण आधी सांगितलेलं आहे. सध्या जर बघितलं तर इतकं प्रचंड वेगानं सगळं बदलत चाललंय. MPSC मागचे चार वर्षाचे पाच वर्षाचे कट ऑफ जर बघितले किंवा दोन हजार पंधरा पासूनचे कट ऑफ बघितले, दोन हजार पंधरा साली PSI चं कट ऑफ एकशे दोन समथिंग लागलं होतं, ते आज एकशे चाळीस पर्यंत जाऊन पोहोचलं. म्हणजे त्या स्पीडचा आपल्याला आवाका आला पाहिजे. दोन हजार म्हणजे सात वर्षात इतकं सगळं बदललंय. MPSCच्या परीक्षेचे कट ऑफ देखील तितक्याच वेगानं बदलत आहेत. मग ते वेग आपल्याला स्वतःमध्ये इन्कल्केट करून घेता आला पाहिजे, त्या वेगानं आपण त्यासोबत स्वतःला अडॉप्ट केलं पाहिजे. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे तर एक आपली स्वतःची STRATEGY पाहिजे. म्हणजे काय करायचं मला पुढच्या आठ दिवसात काय करायचे, पुढच्या पंधरा दिवसात, एक महिन्यात काय करायचे, मग मला कुठल्या परीक्षा द्यायच्यात. मला बऱ्याचदा असं बोलताना जाणवतं की आपल्याला फिक्सच नसतं की मला परीक्षा कुठली द्यायची. बऱ्याचदा ग्रुप सी करायची असती, कुणाला ग्रुप बी करायची असती, राज्यसेवा करायची असती, ॲट the same time मग त्यांना दुसरं पण काहीतरी करायचं असतंय. तर माझं याच्यावर थोडं वेगळं मत आहे.
की पूर्ण फोकसने एकच परीक्षा करा, बाकीच्या परीक्षा पास होऊन जाल. मी पूर्ण फोकसने राज्यसेवा केली ती, बाकीच्या सगळ्या मी तुम्हाला तलाठी पण सांगितलं, S T I S O पण सांगितलं, याचा विशेष अभ्यास न करता देखील मी ते पास झालो होतो. पण ह्याच्यासाठी मग आपला स्पेशल फोकस त्याच्यावर पाहिजे. आणि हे हे साध्य करण्यासाठी मी सांगितलं एक छोटी डायरी बनवा, अशी बनवा, त्याच्यापेक्षा छोटी बनवा, आणि त्यात आपलं एक आठ दिवसाचं, पुढच्या पंधरा दिवसाचं, एक वर्षाचं, एक महिन्याचं प्लॅनिंग पाहिजे. आपल्याला त्या त्या दिवशी काय काय विषय करायचे आहेत, कुठल्या परीक्षा द्यायच्यात, एकदम प्रॉपर प्लॅनिंगने पाहिजेत. आपण ऐक प्लॅनिंगचं महत्व ऐकत असतो. If you fail to plan, you plan to fail. म्हणजे जर तुम्ही नियोजन करायला चुकलात तर तुम्ही अपयशाचं तुमचं काय तर रचत आहात. त्याच्यासाठी आपलं प्लॅनिंग एकदम परफेक्ट पाहिजे. सगळं ठरवून ठर सगळं ठरवून पाहिजे की मला काय करायचंय, कधी करायचंय. तर हे सगळ्या गोष्टी आपल्या अभ्यासात आपण केल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर एक विषय असतो की पाठ करायचं की कन्सेप्ट ओरिएंटेड करायचं. MPSC असं क्षेत्र आहे, प्रचंड पाठ करायला लागतंय, सोबतच कन्सेप्ट देखील लागतात. तुम्हाला प्रचंड कंटेंट पाठ करायला लागतो राज्यसेवेला. आणि आपला अभ्यास होतोय का हे सातत्यानं आपण तपासलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं कधी अस्वस्थ वाटतं का की मला आज माझा अभ्यासच झाला नाही, असं वाटतं ना? असं जर वाटत असेल तर आपण योग्य ट्रॅकवर आहेत, अदरवाईज मग ते आणि नुसतं असं आणि नुसतं असं वाटूनच कामाचं नाही की नाही मला अस्वस्थ वाटतंय, रोज रोज तेच वाटतंय, रोज रोज ते वाटलेलं पण कामाचं नाही. त्याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे, ते सगळं थांबवलं पाहिजे. आणि स्वतःच्या मनावर असतं सगळं. म्हणजे डिसिप्लिन इथं सगळ्यात कीवर्ड आहे. डिसिप्लिन जर स्वतःच्या आत असली ना तर मला वाटतं MPSC नाही, आपण जीवनाच्या कोण कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. आणि आपण अशी कित्येक उदाहरणं बघितले जी MPSC सोडून पण बऱ्याच क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली आहेत. आणि करावे तितके कमी वाटणं हे तुमच्या यशाच्या दिशेचं एक पाऊल आहे, असं एक आहे. आणि आपल्याला काय असतंय की माणसाचा कल कधी पण सोप्याकडे असतो. म्हणजे मला वाटायचं मी ज्यावेळेस राज्यसेवा मेन्सचा अभ्यास करायचो दोन हजार बावीसचा, त्यावेळेस भले इतकी मोठी पुस्तकं जमा करून ठेवली होती मी अवांतर वाचनाची, ती वाचायला वाचायला आवडायची. आणि खरं बघितलं तर तो वेळ नाही ते, ज्यावेळेस मेन्सचा अभ्यास असेल किंवा ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय त्यावेळेस अवांतर वाचनाची वेळ नाही. कारण असं होतंय, मी तुम्हाला जे सुरुवातीला सांगितलं की इतक्या वेगानं सगळं बदलत जातंय, ते वेग आपल्याला जर अडॉप्ट करायचं आहे आणि टेक्नॉलॉजी आल्यापासून म्हणजे आपले टेलिग्रामच्या माध्यमातून असेल किंवा ऑनलाईन क्लासेस आहेत, त्या सगळ्या आल्यापासून तर त्या मार्कांची आणि त्या कट ऑफची पायऱ्या एक एक दिवस वर वर होत चालल्यात. आणि मग हे सगळं जर आपल्याला गाठायचंय, इथपर्यंत जर आपल्याला पोहोचायचंय, तर आपला प्रत्येक मिनिट, आपला प्रत्येक तास आपल्या फक्त अभ्यासासाठी युटिलाइज झाला पाहिजे. अवांतर वाचन जर करत असाल तर एक सिंपल रूल स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात कुणी पण सांगतं, आठ आठ आठचा, आठ तास झोप, आठ तास अभ्यास आणि आठ तास दुसरं तुम्हाला जे आवडते ते करा. पण त्या आठ तासात फक्त अभ्यास म्हणजे अभ्यासच, दुसरं काहीच नाही. मग त्या अभ्यासात काय, तुम्ही लायब्ररीत जाऊ गेले आणि टेबलवर बसून झोपले पंधरा मिनिटं, ते त्यात येत नाहीत. तुम्ही लायब्ररीत गेले आणि पेपर वाचला, ते पण त्यात येत नाही. तुम्ही लायब्ररीत गेले, मोबाईल बघत बसले, ते पण त्यात येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी सोडून आपण जे पूर्ण वेळ अभ्यास करू तेच त्या तासात पकडायचे आणि ते आठ तास करायचे. आणि जे उरलेले आठ तास मी म्हटले तुम्हाला, मग त्यात तुमचं जेवण, आंघोळ, फिरणं, अवांतर वाचन काय करायचं ते करा. पण मग हे सरासरी आठ तास अभ्यास आपला झालाच पाहिजे. एक दिवस पण त्यात बंक नाही पडला पाहिजे. आणि मग अभ्यासाची अं, अजून असतं की एका दिवसात किती करायचे, एका दिवसात बऱ्याच असे म्हणजे फोन येतात किंवा मेसेजेस येत असतात, एका दिवसात किती सगळे विषय करायचे, दोन करायचे, एक करायचा. तर याचं आयडियल असा आन्सर काही नाही, कारण प्रत्येक व्यक्ती परत हे सगळं बदलत जात असतं. मी ज्यावेळेस प्रिलिम्सचा अभ्यास करायचो त्यावेळेस मी एका एका दिवसात दोन किंवा तीन करायचो, परंतु मेन्सचा अभ्यास करताना मी सगळेच विषय एका दिवसात करायचो. तर ते व्यक्ती परत बदलत जातं, आपल्याला जसं सुटेबल आहे तसं आपण केलं पाहिजे. आणि मला वाटतं एक दोन ते तीन विषय केले तर सगळ्यात बेस्ट राहतं, कारण सगळेच जर केले तर तुमचं तेवढ्या कमी कमी वेळ देऊन ते विषय होणार नाही का. एका दिवसाला एका विषयालाच तुम्हाला एक एक महिना लागून जाईल. आणि जर तुम्ही एका दिवसात एकच केला तरी पण बोर्डम येत जाईल, म्हणजे तेच तेच आपल्याला थोडं फ्रस्ट्रेट झाल्यासारखं होतं किंवा ते तेच तेच नको वाटतं एकच विषय सारखं सारखं वाचायला. तर मग एक दोन विषय किंवा तीन विषय केले आपण तीन तीन तासासाठी तरी बी चालण्यासारखं आहे. आणि असं आहे की आपल्याला सवय असतं की बाजूचं काय वाचतोय, लायब्ररीत जाताना कुणीतरी दिसतं वेगळं पुस्तक वाचताना किंवा काय, ते सगळं टाळायचं आणि आपली जी संदर्भ पुस्तकं आहेत त्याच्यावर एकदम ठाम म्हणजे ठाम राहायचं. जी कोणती आहेत स्टँडर्ड थोडी पुस्तकं आहेत ती पुस्तकं घ्यायची आणि त्याच्यावरच ठाम राहायचं. मी याच्यावर एकदम म्हणजे अजून एवढं सांगतो तुम्हाला की पाच पाच राज्यसेवा मेन्स दिलेल्या लोकांना पण अजून ते कळत नाही की एकाच पुस्तकावर ठाम राहिलं पाहिजे. मी असं बघितलं की त्यांनी पाच राज्यसेवा मेन्स दिले आणि सहाव्या मेन्सला पुस्तक बदललं, तर मग त्यांचा फायदा कमी आणि तोटा जास्त होतो. पुस्तक बदलायचंच नाही, पुस्तक फक्त त्याची प्रिकंडिशन काय आहे की तुमचं पुस्तक योग्य असलं पाहिजे. <laughs> तुम्ही काहीतरी पुस्तक आणताल बाजारातून आणि मग तेच जर वाचत राहाल तर मग स्पर्धेतून अशीच बाहेर पडणार. तर जे आपण स्टँडर्ड रेफरन्स बुक ज्याला म्हणतो ती रेफरन्स बुक बुक बाजारातून आणायची आणि त्याच्यावर ठाम राहायचं. म्हणजे असं बऱ्याचदा होतं की आपण इतिहासासाठी दोन पुस्तक वाचत असतो, त्याचा आउटपुट किती आहे मला सांगा. तुम्ही दोन पुस्तकं जर वाचत असाल तर दोन पुस्तकातून एक पुस्तक वाचलं तर तुम्हाला पंधरा पैकी बारा प्रश्न बरोबर आले आणि दोन वाचले तर पंधरा पैकी तेरा आले. फायदा किती झाला? दोन मार्काचा एक प्रश्नाचा. आणि वेळ किती गेला?
त्याच्यापेक्षा काही स्टॅटिक गोष्टी आहेत, जसं भूगोलसारखा विषय आहे, विज्ञानासारखा विषय आहे. Current स्टॅटिक नाही म्हणता येणार, पण त्याचं पॅटर्न सेम आहे, त्या त्या पॅटर्नमध्ये प्रश्न येत असतात. त्याच्यावर आपण थोडं लक्ष दिलं किंवा अर्थशास्त्रावर लक्ष दिलं तर त्यातून आपल्याला आउटपुट जास्त मिळतं. आणि त्याच्यासाठी बी परत एकच एकच पुस्तक वापरायचं आणि थोडं कन्सेप्ट लक्षात घेऊन डेटा पाठ करत जायचं. तुम्हाला जसं उदाहरण सांगतो की नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन कधी आलं होतं? दोन हजार सात. तर हे प्रश्न दोन मागच्या वर्षी आलता बहुतेक राज्यसेवा प्रिलिम्सला किंवा दोन हजार एकवीसला आलता. तर असं स्टॅटिक डेटा एक आपल्याला पाठ पाहिजे, म्हणजे ज्याला फॅक्च्युअल डेटा आपण म्हणतो, आणि सोबत कन्सेप्ट माहित पाहिजे की काय, की नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन कशासाठी किंवा काय. तर अशा दोन्ही पद्धतीने अलाइन करून एकमेकांना जर अभ्यास केला तर आपण त्यात पुढे होत जातो आणि आपण थोडं स्पर्धेच्या पुढे जातो. मला अजून एक गोष्ट आठवते या ठिकाणी, दोन हजार एकोणीस साली मी PSI च्या मेन्सला होतो आणि आम्ही पंधरा मित्र एकमेकांची PSI च्या मेन्सला होतो. त्यावेळी पंधरा पैकी आम्हाला आठ जणांना एकशे पंधरा एकशे पंधरा मार्क आले होते. म्हणजे आपण एक काही वेळासाठी असं गृहीत धरू शकतो की सगळे एका इक्वल लेवलचे होते, बरोबर आहे. तर त्या त्या आठ मधला आज मी DYSP झालो, बाकीचे काही PSI झाले, मग त्यांच्यात इक्वल पोटेन्शियल होत होती. बाकीचे काही S T I S O पण झाली. इक्वल पोटेन्शियल असून पण पुढे काही गोष्टी चुकल्यामुळं आपण त्या स्पर्धेतून बाहेर पडत जातो. त्याच्यामुळे ते आपण आधी आपल्या जे काय पॅरलल स्पर्धा आहे किंवा आपल्यासोबत जे आपल्याला ज्यांच्यासोबत फाईट करायचे त्याच्यापासून थोडं पुढे जायचं ना, तर थोडं इंटेन्सिटी आपल्याला अभ्यासाची वाढवली पाहिजे. आणि ती इंटेन्सिटी वाढवण्यासाठी परत मग ते स्वतःचीच प्रेरणा आतून आली पाहिजे. आणि अजून एक चालता चालता गोष्ट सांगतो की आपल्याला आठ तास आपण बसत असतो आणि पुण्यात राहून बाकीच्या गोष्टी, समजा आहार आपल्याला इतका पाहिजे तितका व्यवस्थित मिळत नाही, त्याच्यासाठी थोडा एक हलका हलका व्यायाम केला पाहिजे. म्हणजे मॉर्निंग वॉक असेल किंवा मेडिटेशन असेल, तर हे करत गेलं पाहिजे. यांना काय होतं, आपल्याला याच्यापैकी प्रत्येकाला वाटत असतं की म्हणजे मी चुकतोय काय, किंवा म्हणजे फ्रस्ट्रेशन येत असतं की अजून किती दिवस करायचं, हेच हेच पुस्तकं किती दिवस वाचायची, हे नको बाबा मला बास झालं. वाटतं सगळ्यांना का नाही वाटत? नसेल वाटत तर वाटत थोड्या दिवसांनी वाटतं ते. म्हणजे एक चार पाच वर्ष अभ्यास झाला ना तर ते वाटायला चालू होत असतं. तर मग हे असं नाही वाटायचं, तर मग आपल्याला ते थोडं व्यायाम केला पाहिजे, थोडं मेडिटेशन वगैरे केलं पाहिजे आणि सोबत आपला अभ्यास तितक्याच वेळेचा आपण केला पाहिजे. तर मग ह्यांना आपण त्या मी जे सांगत होतो की जी समांतर स्पर्धा, ह्या समांतर स्पर्धेच्या आपण थोडं पुढे जाऊ शकू आणि आपल्याला अपेक्षित यश आपण मिळू शकतो. आणि याच्या पूर्वी काय माहिती आहे का, एक बेसिक, सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की क्षमता, आपल्या क्षमता विकसित झाल्या ना की आपण ऑटोमॅटिक त्या स्पर्धेत टिकत जातो. आणि आपल्याकडं बरेचदा असं असतं की एखाद्याला एखादा विषय म्हणजे पॉलिटी जर घेतला आपण तर काही लोक असे असतात की ते पॉलिटीमध्येच पूर्ण एकदम पाठ करून टाकणार आणि बाकीच्या विषयावर दुर्लक्ष करणार. तर मग असं होतं पॉलिटीमध्ये तुम्हाला पंधरापैकी पंधरा मार्क येतील, बाकीच्या विषयात तुम्ही मागं पडून जाल, ओव्हरऑल परीक्षेतून नापास होऊन जाल. त्याच्यासाठी प्रत्येक विषयाला इक्वल वेटेज द्यायचं म्हणतो मी, इक्वल. प्रत्येक इतिहासाला तेवढंच द्यायचं, भूगोलाला तेवढंच द्यायचं, विज्ञानाला तेवढंच द्यायचं, करंटला तेवढंच द्यायचं. म्हणजे काय होतं, एखाद्या वेळेस असा विषय येतो, इतिहास एखाद्या वर्षी अवघड येतो. जसं ह्या वर्षी दोन हजार तेवीसच्या राज्यसेवा मेन्सला इतिहासचा पेपर थोडा अवघड आलेला होता आणि मग त्या जी एस वनच्या पेपरमध्ये लोकांना कमी स्कोअर झाला. तर मग आपण ज्यावेळेस इक्वल सगळ्या पेपरला परीक्षांना वेटेज देत जातो तर मग कुठल्या तरी एखाद्या पेपरमध्ये आपला आउटस्टँडिंग स्कोअर येतो आणि बाकीच्यांना ॲव्हरेज, असं म्हणून आपण स्पर्धेच्या पुढे जातो आणि आपला त्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव यायला सोपं जातं. म्हणून माझा याच्यावर मी फोकस सांगतो तुम्हाला की प्रत्येक गोष्टीला इक्वल महत्व द्यायचं. त्यात पाठीमाग असा ट्रेंड होता दोन हजार एकोणीस पर्यंत की इतिहासाला लोक कमी महत्व द्यायचे, कारण इतिहासाचं काय असं फिक्स नव्हतं की इथून प्रश्न येत आहेत किंवा त्यात स्कोअर करायला अवघड द्यायचे, साठ पैकी तीस पस्तीस मार्क पडायचे. पण नंतर वीस एकवीस बावीस इतकी सोपी पेपर आले की लोकांनी त्यात पन पन्नास प्लस स्कोअर केले. तर मग आपण इतका पन्नास प्लस स्कोअर करण्यासारखा विषय जर आपण स्किप केला किंवा त्याला कमी जर आपण लक्ष दिलं तर दहा पंधरा मार्क जर कमी आले आपल्याला एका पेपरला तर आपण पूर्ण स्पर्धेतून बाहेर फेकले जातो. आणि वरी जसं जसं वरती जाऊ आपण तसं तसं म्हणजे एका मार्काचं महत्व ज्याचं DYSP हुकलंय किंवा ज्याचं डेप्युटी कलेक्टर हुकलंय किंवा ज्याचं तहसीलदार हुकलंय त्याला एका एका मार्काचं महत्व माहित असतं. म्हणून प्रत्येक विषयाला आपल्याला तितक्याच ताकदीनं तितक्याच अं, तितक्याच ह्यानं लक्ष देऊन आपल्याला ते प्रत्येक विषय करायचा आहे. आणि आपण इकडं बरेच जण पुण्यातले किती प्रॉपर, बाकीचे जवळपास बाहेरून आलेले. तर पुण्यात आल्यावर आपल्याला बाहेर इथलं नवीन नवीन जग दिसायला लागतं. आणि <laughs> मी चांगल्या अर्थानं म्हणतोय, पुण्यात आल्यावर आपल्याला नवीन नवीन जग दिसायला लागतं, म्हणजे चांगल्या अर्थानं असं की आपण नवीन मित्र बनवतो, वाढदिवस करा, पार्ट्या करा किंवा काय काय आपले विकेंड प्लॅन वगैरे वगैरे आपण करत राहतो. मग याच्यात आपला असा वेळ निघून जातो की कळत सुद्धा नाही आपण किती पाच वर्ष घातले आणि काय केलं. या सगळ्या गोष्टी एक आपण टाळल्या पाहिजे याच्या काळात, कारण आपण सगळे ऑलमोस्ट मला वाटतं, पण माझं रिझल्टचं ऑब्झर्वेशन बघून सांगतो की ऑलमोस्ट पन्नास टक्के लोक तरी शेतकरी कुटुंबातील असतात, असतीलच. किती लोक शेतकरी कुटुंबातले? More than fifty percent. मग ते आपल्याला आपल्या घरचं थोडं एक भान असलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन करून सांगतोय मी की म्हणजे ज्या ज्या वेळेस इथं पुण्यात येतो त्यावेळेस बघून थोडं बरं वाटत नाही की आपण इतकं सगळं म्हणजे आपल्या घरच्यांना आपल्याला इतक्या विश्वासानं पाठवलेलं असतं, आपण घरचे आपल्यावर इतकं पैसा खर्च करत असतो आणि सगळ्यात महत्वाचं आपण आपल्या आयुष्याचा इतका महत्वाचा वेळ त्यासाठी खर्च करत असतो आणि हे खर्च करत असताना आपण महत्वाचा अभ्यास सोडून दुसऱ्या गोष्टी करतो. या दुसऱ्या गोष्टींनी आपण डायव्हर्ट होत जातो आणि Result तुमचं जास्त नाही, एक मार्कानं, अर्ध्या मार्कानं, दोन मार्कानं राहतो. इथं राहण्याचा म्हणजे हे Result हुकण्याचे हेच कारण असतात की आपण कुठेतरी लग्नाला जा, पार्टीला जा किंवा विकेंडला जा, फिरायला जा. मला इतकं ठाम आणि प्रामाणिक मत आहे याच्यावर की आपण पूर्ण पास होऊस तर काहीच नाही केलं पाहिजे. म्हणजे इकडे फिरणं नाही, काही नाही. सोशल मीडियापासून अजिबात दूर राहा. इंस्टाग्रामवर किती लोक आहेत खरं खरं सांगा, लांब राहा. सो टेलिग्राम टेलिग्राम गरजेपुरतं वापरायचं, जे जे आपले MPSC जे चॅनल्स आहेत तितकीच. आणि सोशल मीडियापासून दूर राहणं पण एक चॅलेंज आहे सध्याच्या काळात, कारण आपण सहज बघता बघता दिवसातला तुमचा स्क्रीन टाइम शोधून काढा, सरासरी चार तास तरी असेल, पाच तास तरी असेल. मग आपली पाच तास जर आपण मोबाईलमध्ये वाया घालत असेल तर किती प्रोडक्टिव्ह वेळ आपण वाया घालवतो मला सांगा. पाच तास असेल ना स्क्रीन टाइम सगळ्यांचा, चार पाच तास आरामात असतो, कुणाचा पण असतो, कमीत कमी चार तास आहे. तर मग हे मोबाईल देखील आपल्या यशामधला आणि आपला मधला अडथळा आहे, फक्त त्याचा आपण सम्यक वापर केला पाहिजे. हे सम्यक वापरावर एक आपण <coughs> लक्ष दिलं पाहिजे. आणि नोट्सचं एक सतत विचारत असतात की नोट्स काढायच्या का, आणि त्याच्यापूर्वी एक सांगतो, गमतीदार प्रश्न विचारत असतात की अभ्यास कसा करायचा. तर अभ्यास कसा करायचा या प्रश्नाचं उत्तरच नाही. कसा करायचा अभ्यास? जसं मी सुरुवातीला सांगितलं की व्यक्तिपरत्वे सगळं बदलत जातं. अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं, त्या गोष्टी अभ्यास म्हणजे वारंवार त्याच गोष्टी करायचं आणि त्या गोष्टी आपल्या माइंडमध्ये साठवून ठेवायच्या. ह्याच्यासाठी काय करायचं की सुरुवातीला आपण जे पुस्तकं ठरवली त्या पुस्तकांचं वाचन करणे आणि ते वाचन केल्याच्या नंतर दोन तीन चार पाच वाचन ज्यावेळेस होतील, आपले रिडिंग ज्यावेळेस होतील त्यावेळेस नोट्स काढायला, म्हणजे त्या नोट्स पण आपल्या शॉर्ट असल्या पाहिजे. असं नाही की नोट्स काढताना नवीनच एक पुस्तक तयार केलं, त्याच्यामध्ये ट्रिक बनवणे, वेगवेगळ्या छोट्या छोट्या ट्रिक बनवायच्या. उदाहरणाला काय सांगता येईल की आपण ते डोंगरांची उंची लक्षात ठेवताना कसा मी हा श्लोक म्हणतो की कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर वगैरे वगैरे. तर मग ते अशा छोट्या छोट्या ट्रिक बनवायच्या आणि खूप जास्त ट्रिक पण नाही बनवायच्या, म्हणजे नाही तर प्रत्येकच गोष्टीची ट्रिक असं पण होऊ नये. एक आपल्याला कुठेतरी बॅलन्स साधता आलं पाहिजे. आणि तुमच्यातले कितीतरी लोक कदाचित महाराष्ट्रातून उद्या पाहायला येणाऱ्या लोक याच्यात बसलेले असतील, तुमच्यातले माझ्यापेक्षा लई हुशार लोक आहेत, त्यांना मी सांगणं तरी ठीक वाटत नाही, पण एक मला जे जे वाटतं ते माझ्या बाजूने सांगतोय.
आणि मार्कांच्या ट्रॅपमधून बाहेर पडणं, की स्टॅग्नंट स्कोअर असतात काही लोकांचे, की कट ऑफ पासून पाच मार्क चुकतात, त्याचं कारण मी आधीच सांगितलं काय आहे. तर तर स्टॅग्नंट स्कोअर कसा इम्प्रूव्ह करायचा, एक नोट्स आणि ज्यानंतर आपण वेळ घालतो ते, आणि त्याच्या पुढे जाऊन तीन चार गोष्टीचा मेळ जर आपण घातला ना तर यश मिळवणं जास्त सोपं होत जातं. एक पहिला सिलेबस, आपला प्रिलिमचा सिलेबस जास्त डिफाईन नाही राज्यसेवेचा, बरोबर, पाच सात ओळी आहेत, त्यातून जेवढा काय अर्थबोध होतोय तेवढा, त्याच्यासाठी म्हणजे त्या सात ओळींचा अर्थ लावण्यासाठी मागच्या वर्षींची प्रश्नपत्रिका म्हणजे सिलेबस, प्रश्नपत्रिका, स्टँडर्ड रेफरन्स बुक जी कोणती आपण ठरवलेली असतात, नाहीतर अपार्ट फ्रॉम म्हणजे कुठल्या पुस्तकाचं किंवा कुठल्या लेखकाचं प्रमोशन करण्यापासून दूर राहून थोडं मी तुम्हाला विचारले तर पुस्तकांची नावं देखील सांगतो ते. आणि चौथी गोष्ट नोट्स. कुठल्या चार झाल्या आपल्या? Syllabus, previous year question paper, standard reference book आणि नोट्स. या चारच गोष्टी जर केल्या आणि स्टँडर्ड रेफरन्स बुक फक्त मग त्या पुस्तकावर आपलं त्या मटेरियलवर आपण ठाम असलं पाहिजे, ते वाढवायची नाही फक्त. इतकं मी वारंवार का सांगतोय हे, कारण मी इतकी लोक बघितलीत की राज्यसेवा मेन्स तोंडावर आहे आपल्या दोन महिन्यावर आणि आज पुस्तक बदलतोय, त्याचा फायदा नाही, तोटाच, डेफिनेटली तोटाच होणार. तर ही पुस्तकं आपली एकदम ठाम असली पाहिजे. मी इतकं म्हणजे माझ्या अशीच डायरी होती अभ्यास करताना, त्यात लिहून टाकलं होतं की काहीही झालं, ब्रह्मदेवानं जरी सांगितलं तरी मी त्यातली पुस्तकं बदलणार नाही. तर मग आणि चुकलं असतं तर मग कदाचित पुढे बदलावं लागली असते, पण ते कदाचित ते सिलेक्शन बरोबर ठरलं पुस्तकांचं. तर मग असं आपली ही चार गोष्टी जर आपण एकमेकांना अलाइन करून वापरल्या अभ्यासांच्या काळात तर आपण ह्या स्पर्धेतून आपण बाहेर जाऊ. आणि टेस्ट पेपर एक सोडवायला पाचवी गोष्ट एक ऍड करूयात, टेस्ट पेपर. मग जे जे अवेलेबल होतील ते ते सगळे टेस्ट पेपर सोडवायचे आणि त्यातून एक प्रिलिमसाठी एक फॅक्ट बुक बनवू आपण, मेन्ससाठी वेगळ्या नोट्स बनवूयात आणि प्रिलिमसाठी एक शंभर दोनशे पानाची फॅक्ट बुक बनवायची. त्यात परत तेच मी जे सुरुवातीला सांगितलं की डोंगरांचा क्रम आपल्या लक्षात राहत नाही, तर ते कसा मी हसलोचे ट्रेक किंवा त्यांची उंची कशी कशी आहे ते उंचीचा क्रम असेल किंवा खाड्यांचा क्रम असेल किंवा इतिहासातील उठावांच्या काळात कोणी कुठलं नेतृत्व केलं ते असेल किंवा कुठला सेनानी कोण होता, हे जे जे वारंवार विचारल्या जाणाऱ्या गोष्टी किंवा जे फॅक्ट पाठ करणं गरजेचं, जसं मी नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन सांगितलं त्याचं वर्ष असेल किंवा त्याच्यासारख्या दुसऱ्या काही योजना असतील, योजनांचा तारखा विचारण्याचा कल आपल्याकडे जास्त असतो प्रिलिम्समध्ये. जसं मागच्या वर्षी उज्ज्वला योजनेचं लॉन्च केलेली डेट विचारली होती, तर मग ह्या सगळ्या योजनांचे लॉन्च केलेले डेट, त्यांची फक्त कुठल्या पण योजना करायच्या नाही, सगळ्याच योजना कितीतरी लॉन्च होत असतात. ज्या एकदम फ्लॅगशिप स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या किंवा ज्या एकदम इम्पॅक्ट टाकणाऱ्या आपल्याला वाटतात त्या योजनांचा आपण केलं पाहिजे. जसं मनरेगा आहे किंवा I R D P, ज्याला I R D P एकोणीसशे ऐंशीला सुरू झाली ती, ह्या वारंवार विचारल्या जाणाऱ्या योजना किंवा एन आर एल एम असेल रिसेंटची किंवा Deendayal Upadhyay N R L M असेल नंतर तिचं नाव बदललं, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी ह्या फॅक्च्युअल डेटा आपल्या त्या मी जे शंभर दोनशे पानाची तुम्हाला वही करायची म्हणतोय त्या वहीमध्ये आपण त्या कंपाईल केल्या पाहिजे. सगळ्यात शेवटी एकच रूल आहे परीक्षा पास व्हायचा, triple R, revision revision revision. एवढी गोष्ट केली तर शंभर टक्के यश तुमचंच आहे. आपण एक उजळणी करूयात. काय काय सांगितलंय मी? पहिलं पाच गोष्टी कोणत्या? Syllabus, P Y Q, standard reference book, notes, test series. तर या गोष्टी आपल्याला करायच्यात. आणि ती फॅक्ट बुक जी सांगितली ती फॅक्ट बुक करायची. त्याच्या आधी काय सांगितलं होतं की अवास्तव गोष्टींपासून लांब राहायचं, जी ग्लोरी वगैरे सांगितलं तुम्हाला इथली पुण्यात आलं आपण नवीन नवीन बघतो. नाही नाही, जे खरं आहे ते खरं आहे, म्हणजे वेळ असाच निघून जात असतो. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या ज्या मी बोललो बोलताना त्या सगळ्या गोष्टी अं, कदाचित माझ्याकडून फ्लोमध्ये आल्या नसत्या त्या सगळ्या असे म्हणजे एकामागून एक, पण त्यात मी प्रत्येक गोष्टीवर भर दिलाय, सांगितलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर पाळल्या तर मला वाटतंय यश निश्चित तुमचंच आहे. येणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हा सगळ्यांना all the best. Thank you Tukaram Jadhav सरांचे thank you, unique अकॅडमीचे thank you, आपल्या सगळ्यांसोबत संवाद साधण्याचा संधी मला दिली. Thank you sir.
धन्यवाद विशाल.